स्टार प्रवाहवरील मुलगी झाली हो या मालिकेमुळे अभिनेत्री divya subhash घराघरात पोहोचली. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील तिची आनंदी ही भूमिका सुद्धा प्रेक्षकांना विशेष आवडली. दिव्या लवकरच अक्षय घरत बरोबर लग्नबंधनात अडकतीये. या दोघांचं kelvan नुकतंच पार पडलं. केळवणाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दिव्या आणि अक्षयनं काही दिवसांपूर्वी त्यांच्या लग्नाची तारीख सुद्धा अनाऊन्स केली होती. या दोघांचा तिलक सोहळा अगदी थाटामाटात पार पडला. दिव्या आणि अक्षय दोघंही सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतात. ते दोघं नेहमीच एकमेकांसोबतचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा शेअर करत असतात. दिव्या आणि अक्षयची भेट ही अतिशय मजेशीर आहे. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी त्या दोघांच्या भेटीबद्दल सांगितलं होतं.
तुमच्या दोघांची पहिली ओळख कशी झाली?
<laughs>
कुठे झाली ॲक्च्युली?
माझी आणि अक्षयची ओळख <laughs> सोशल नेटवर्किंग साईटवरच झाली. आम्ही फेसबुकवर एकमेकांना, त्याने मला रिक्वेस्ट पाठवली होती.
ॲक्च्युली मी फेसबुकवर लॉकडाऊन चालू होतं आपलं आणि लॉकडाऊन नुकतंच म्हणजे मार्चला लॉकडाऊन झालं, एप्रिलला पीपल you may नोमध्ये मला एक आला divya pugaonkar असं एक सजेशन आलं. म्हणलं, अरे छान आहे मुलगी, तर आपण सजेशन पाठवून बघूया. तर मी पाठवलं आणि त्याच्यानंतर काही 1-2 आठवड्यानंतर ती एक्सेप्ट झाली आणि त्याच्यानंतर आमचं कन्व्हर्सेशन चालू झालं. मग फेसबुकवरून इंस्टाग्राम, इंस्टाग्रामवरून व्हॉट्सॲप, नंतर कॉलिंग, व्हिडिओ कॉलिंग, नंतर भेटणं, असं मग हळूहळू इव्हेंच्युअली सगळं होत गेलं.
एक इव्हेंच्युअली भेटलो, पण सुरुवात अशी झाली की फेसबुकवर त्याने रिक्वेस्ट पाठवली मला आणि माझं असं आहे की मी फेसबुकवर फार नसते, रादर मी सोशल नेटवर्किंग साईटवर नसतेच जास्त. जे काही काही वेळा आता तर कित्येकदा माझं अकाउंट तोही हँडल करतो इन्स्टाचं. तर झालं असं की मी पाहिली आणि मी कधीच फेसबुकवर कुणाची रिक्वेस्ट आली की पटकन एक्सेप्ट करत नाही. मी ओव्हरऑल प्रोफाईल चेक करते आणि मी याची प्रोफाईल चेक केली. मला आधी वाटलं फेक आहे, कारण एवढं six pack abs and all हे कोणतरी नाही असं नसू शकतं. पण नंतर जेव्हा मला प्रोफाईल पिक्चर्समध्ये असे खूप फोटोज दिसले.
आणि आमची ज्या सॉरी टू इंटरप्ट you, आमची जेव्हा फर्स्ट मीट झाली त्याच्या आदल्या दिवशी मी तिला सांगत होतो का मी तो नाही आहे जो फोटोमध्ये आहे, असं मी तिला फसवलेलं.
सो त्यानंतर मी रिक्वेस्ट एक्सेप्ट केली आणि एक्सेप्ट केल्यानंतर मग लगेच त्याचा मला नेक्स्ट डे मेसेज होता माझ्या स्टोरीवर की nice nice photo something. तर I was like okay, thank you. त्यानंतर मग ते झालं, मग परत त्याने एकदा मेसेज पाठवला. त्याला पुढे कन्व्हर्सेशन वाढवायचं होतं, पण माझं असं झालं की नाही, एवढंच ठीक आहे, ह्याच्या पुढे नको. फेसबुकवर हां, थोडासा खाल्ला मी भाव.
भाव खाल्लास थोडासा.
मग परत
थोडासा नाही, खूप खाल्ला त्याचा.
खूप भाव खाल्ला.
हां, खूप खूप. 1 आठवडा 2 आठवडे चालूच होतं ते सगळं.
हां.
आणि मग कसं ते कसं दगडावर पाणी पडत असेल, पडत असेल, त्याला पण पाझर फुटतो असं काय बोलतात.
तसं झालं का?
तसं झालं ते पुढे जाऊन.
ओके, पण ऍक्ट्रेस ना.
<laughs> नाही, आणि
नाही, नाही, नाही. तेव्हा काही नव्हतं.
हां.
तेव्हा होतं पण शो मिळाला नव्हता
हां.
ओके.
आणि स्टील माझंही स्ट्रगल आणि ते सगळं सुरू होतं. आणि मग त्यानंतर मग त्याने एक दिवस मला त्याने विचारलं खरं तर की इन्स्टावर आहेस का? तर म्हटलं हो आहे. तर मग let's come on Insta असा त्याचा मेसेज होता. तर I was like मी का फॉलो करू तुला? सो मी त्याला मेसेज केला, my Insta handle this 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 आणि do follow me. त्याने केलं मला फॉलो आणि मग त्याने परत मला मेसेज केला की मी फॉलो केलं आहे तुला. तर म्हटलं ओके वेट, मी चेक करते. मग मी चेक केलं, मग मी त्याला फॉलो बॅक केलं आणि मग आम्ही इन्स्टावर बोलणं सुरू केलं.
तर दिव्या आणि अक्षयच्या लग्न सोहळ्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.